Brought to you by Palvi Agrico.
आता शेतीसाठी जे काही लागणार ते घरपोच मिळणार, तेही मोबाईलच्या एका क्लिकवर.
राज्यात नगरपालिका आणि नगर परिषदेच्या निवडणुकांची रणधुमाळी आहे, पण सगळ्यांचं लक्ष लागलंय ते संगमनेर नगर परिषद निवडणुकीवर, कारण तिथे चर्चाच अशी आहे. एकीकडे बाळासाहेब थोरात, सत्यजित तांबे अशी मोठी मोठी प्रस्थ असताना दुसरीकडे विधानसभा निवडणुकीत बाळासाहेब थोरातांना हरवून जायंट किलर ठरलेले अमोल खताळ हे दुसरीकडे आहेत आणि ते त्या दुसरीकडच्या रिंगणात आहेत. आरोपांचे फैरी झडल्या आहेत, प्रत्यारोप होत आहेत, अनेक गोष्टी घडतायत. मात्र महायुती म्हणून अमोल खताळ यांनी कशी फिल्डिंग लावली जरा त्यांनाच विचारूया. आपण आज संगमनेरमध्ये त्यांना गाठलेलं आहे, प्रचारक करून आलेले आहेत ते, त्यांनाही संगमनेर बघितलेलं आहे काय नेमकं चाललंय ते. सुरुवातीला तर तुम्ही जायंट किलर ठरल्यानंतरची पुढची 1-2 वर्ष जी काही घडलेली आहेत यामध्ये आता संगमनेरचं राजकारण पूर्णपणे बदललेलं आहे. संगमनेरची निवडणूक आता, नगर परिषदेची निवडणूक आता येते आहे. 3 ऑगस्टला आम्ही चित्र फिरवू, आम्ही 30-0 जिंकू आणि थोरातांच्या पराभवाचा बदला संगमनेरकर घेतील असं तुमचे विरोधक म्हणतायत. काय तुम्ही एकदा तर जायंट किलर ठरलात, आता पुन्हा तीच संधी येईल असं वाटतंय का? तुमचा विश्वास आहे पूर्ण?
निश्चितच मला विश्वास संगमनेरकर जनतेवर आहे, संगमनेरकरांवर आहे. एक वर्षापूर्वी 23 तारखेला 2 दिवसांनी एक वर्ष होतंय, मला संगमनेरकरांनी एक अद्भुत अशी शक्ती देऊन मला पुढे जाण्यासाठी प्रेरणा दिली. आज एक संधी दिली होती, दुसरी संधी नगरपालिका देणार आहेत संगमनेरकर, तिसरी संधी जिल्हा परिषद पंचायत समिती देणार आहे. कारण संगमनेरकरांना परिवर्तन पाहिजे होतं आणि हे परिवर्तन कशासाठी पाहिजे होतं? विकासासाठी पाहिजे होतं आणि तो विकासचा अजेंडा घेऊन आम्ही पुढे चाललोय. आज केंद्रामध्ये आदरणीय मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली एनडीए सरकार काम करतंय. महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब असेल, आमचे शिवसेना पक्षाचे मुख्य नेते आदरणीय एकनाथराव शिंदे साहेब असेल, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आदरणीय अजितदादा पवार साहेब असेल आणि जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय विखे पाटील साहेब असेल, यांच्या नेतृत्वात एक वर्ष पूर्ण होण्याच्या आतच कोट्यवधी रुपयाचा निधी या संगमनेरच्या विकासासाठी आणलाय. आणि हा निधी आणताना मी कुठलाही भेदभाव न करता निधी आणलाय. माझं विजन क्लिअर आहे. संगमनेरकरांनी जो विश्वास टाकलाय तो विश्वास हा फक्त आणि विकासाचा अजेंडा घेऊन आम्ही पुढे चाललोय. त्यामुळे हा विकास करताना संगमनेरकर मला भरभरून साथ देत आहे. आज नगरपालिका निवडणुकीमध्ये सुद्धा मी फिरताना बघतोय तर खूप प्रेम माझ्यावरती जनता करते. म्हणजे या आयुष्यात मी या मतदारांच्या, या संगमनेरकरांच्या प्रेमातून उतराई होणं तरी शक्य नाही.
जसं प्रेम तुमच्यावरती संगमनेरची जनता करते तसं प्रेम तुमचे विरोधक पण तुमच्यावरती करतात. ते आता कसं प्रेम आहे ते मला माहिती नाही, पण प्रेम करताना ते असं म्हणतात की ह्या संगमनेरकरांची एक चूक होती तुम्हाला निवडून देणं, ते चुकले संगमनेरकर जनता ही चुकली. त्यांना आता हे दिसलं की पुढच्या या काही 1 ते 1.5 वर्षाच्या तुमच्या कार्यकाळामध्ये संगमनेर हे अंमली पदार्थाचं जाळं झालं, अंमली पदार्थाचं रॅकेट घडलं काहीच गोष्टी घडल्या नाहीत असा त्यांचा आरोप आहे आणि तुम्ही जनतेसमोर जाताय, त्यांच्या या आरोपाला काय उत्तर?
नाही, शेवटी पराभवामुळे वैफल्यग्रस्त झाल्यानंतर आपलं स्वतःचं अस्तित्व टिकवण्यासाठी सुरू असलेली केविलवाणी धडपड आहे. आज माझ्यावरती जे आरोप होत आहे त्याला उत्तर संगमनेरकर जनता देते, मी देण्यापेक्षा संगमनेरकर जनता देते. यापूर्वी संगमनेरमध्ये यांच्या कार्यकाळामध्ये पोलिसांवर हमले झाले तरी साधी FIR दाखल नव्हती झाली. यांच्या कार्यकाळामध्ये गांजाचं हब संगमनेर झालं होतं. अंमली पदार्थ यांच्या शिक्षण संस्थेच्या आजूबाजूलाच विकल्या जातात.
हेच आरोप तर तुमच्यावरती पण करताय.
नाही, मी सांगतो ना, माझ्यावर आरोप काय होत आहे का मी पाठबळ देतोय, पण माझ्याकडून कारवाया होत आहे. यापूर्वी कधी धंदे सुरू होते परंतु लाभार्थी यांचेच लोक होते, करणारे यांचेच कार्यकर्ते होते, त्यामुळे पोलीस स्टेशनपर्यंत हा विषय कधी जात नव्हता. जरी गेला तरी तडजोड्या होऊन तोडपाण्या होऊन ते विषय थांबत होते. माझ्या कार्यकाळामध्ये गुन्हाच दाखल होतोय, कारवाईच केल्या जाते, गुन्हेगाराचं उच्चाटन माझ्या कार्यकाळात होतं म्हणून आज दिसतंय, कारवाई झाली म्हणून दिसतंय. जर यापूर्वी कारवाईच होत नव्हती तर कधी दिसणार होतं संगमनेरमध्ये काय चाललंय काय नाही. आज कारवाई होती म्हणून दिसतंय. गुन्हेगारांचं, अंमली पदार्थाचं मी स्वतः अधिवेशनामध्ये नवीन आमदार असताना मी स्वतः प्रश्न उपस्थित केलाय, संगमनेरमध्ये जे चाललंय हे थांबलं पाहिजे आणि थांबवण्यासाठी मी पुढाकार घेतलाय. पोलीस अधिकाऱ्यांचं सुद्धा खूप चांगल्या पद्धतीने याच्यामध्ये सहकार्य असतं. कारवाया होत आहे, कारवाया होण्याच्या दुःखामुळं आता पराभवानंतर यांना प्रश्न पडलाय काय समोर जायचं, मग अमोल खताळला बदनाम करायचं, बदनाम कुठं करायचं, कसं करायचं, एक षडयंत्राचा भाग सोशल मीडियाचा वापर करून मला बदनाम करण्याचा हा प्रयत्न चाललाय. पण ते जेवढं मला बदनाम करताय तेवढं संगमनेरकरांच्या हृदयामध्ये माझं मानाचं स्थान अजून त्यांचं माझं वाढलंय तिथं.
तुम्हाला जे जमलंय ना महायुतीमध्ये इकडे संगमनेरमध्ये करायला, ते भल्या भल्यानं महाराष्ट्रामध्ये जमलेलं नाहीये. ह्याचं काय राज आहे? म्हणजे महायुतीच्या बाकीच्या राज्यांमध्ये बघितलं तर नगर परिषदांमध्ये भाजप शिवसेना एकत्र लढत नाहीये, शिवसेना राष्ट्रवादी एकत्र लढत नाहीये, तुम्ही मात्र इथे सगळ्यांना गुण्या गोविंदाने एकत्र आणलंय. काय जादू काय केलीत तुम्ही?
हे संगमनेरकरांचा विश्वास आणि हे प्रेम जो त्यांनी संधी दिली आहे, ही संधी आमच्या महायुतीच्या सर्व घटक पक्षांना माहिती आहे का आज एवढं मोठं परिवर्तन झालंय तर जनतेचा जो रोख आहे, जनतेचं जे प्रेम आहे ते महायुती म्हणून करावं लागेल. आणि ही महायुती म्हणजे आमचा परिवार आहे, संगमनेरकरच परिवार आहे आमचे सर्व. पण महायुतीतील सर्व नेते असेल, कार्यकर्ते असेल, पदाधिकारी असेल, हे गुन्ह्यागोविंदाने कुणी त्यागाची भूमिका घेतली. आज अशी परिस्थिती होती 2016 निवडणुकीमध्ये मी स्वतः त्या प्रक्रियेत होतो तर उमेदवार आम्हाला धरून आणून उभे करावं लागत होते. आज एका जागेसाठी 10-10, 20-20 उमेदवारांनी आमच्याकडे मागणी केल्यानंतर त्यांना यशस्वीपणे थांबवण्यासाठी सुद्धा आम्ही यशस्वी झालोय. आणि महायुतीच्या शिवसेना असेल, भारतीय जनता पार्टी असेल, राष्ट्रवादी काँग्रेस असेल, RPI असेल, यांना बरोबर घेऊन आम्ही हे यश फक्त एवढंच आहे का संगमनेरकरांचा विश्वास आहे.
मला असं वाटतं की आता तुमच्या बोलण्यावरनं असं वाटतंय शिवसेनेतले भविष्यातले तुम्ही संकटमोचक आहात. जसे महाजन साहेब आहेत तिकडे भाजपमधले, तसे खटाळ साहेब आहेत. पण संगमनेरवरती येऊया.
तुम्ही घराणेशाहीचा आरोप करता त्यांच्यावरती. तुम्ही म्हणता की सगळं घराण्यातच आहे, सगळ्यांना उमेदवाऱ्या घराण्यात मिळतात, सगळे कॉन्ट्रॅक्ट घराण्यात मिळतात. तुम्ही काय वेगळं केलं? तुम्ही पण घरातल्यांनाच उमेदवारी दिलेली आहे. हा आरोप तेही करतायत की तुम्ही काय वेगळं केलेलं आहे, आमच्यावर घराणेशाहीचा आरोप करणारे स्वतः घरातच उमेदवारी देतात, याला काय उत्तर?
17 तारीख फॉर्म भरण्याचा शेवटचा दिवस होता. 16 तारखेला 5 वाजेपर्यंत माझ्या घरातून उमेदवारी येणार नाही याच्या मतावर मी ठाम होतो. कार्यकर्त्यांचा प्रचंड दबाव माझ्यावरती होता, नेत्यांचा प्रचंड दबाव होता. कारण संगमनेरकरांना जे परिवर्तन विधानसभेत झालं होतं ते नगरपालिकेत बी करायचंय, ते जिल्हा परिषद बी करायचंय, ते पंचायत समितीत करायचंय. परिस्थिती अशी निर्माण झाली होती का निवडणुकीमध्ये कार्यकर्त्यांना जो आग्रह होता आणि कार्यकर्त्यांना एकच त्यांची इच्छा होती का अमोल भाऊ तुमच्या घरातून, आता माझ्या पत्नीचं नाव जर माझं पूर्वनियोजित असतं तर बाकीच्यांनी त्यांचे नाव पुण्यातून नगरवरून इथं आणले. माझं तर घुलेवाडीला नाव होतं माझ्या पत्नीचं, मी संगमनेर शहरात आणू शकत होतो, कारण मी असा कार्यकर्ता तयार झालोय, बूथ नोंदणीपासून मी पुढे आलोय, म्हणजे मतदार नोंदणीपासून मी कार्यकर्ता घडलो, त्यामुळे कधी नाव कुठं घ्यायचं कुठं नाही घ्यायचं हे मला माहिती होतं. परंतु त्यावेळेस माझ्या कुटुंबातून येणार नाही हा मी सांगितलं होतं. आजही मी त्या भूमिकेवर ठाम आहे, परंतु पक्ष आदेश कार्यकर्त्यांचा आग्रहापुढे मला जाता येऊन राहिला. आणि जी म्हण आहे, जर आज तिथं कार्यकर्त्याचा एखादा उभा राहून बळी देण्यापेक्षा मी माझ्या कुटुंबातील व्यक्तीला पुढे घेऊन जाऊन आज लोहे को लोहा काटताय या नीतीनुसार चाललोय. कारण आज संगमनेरकरांनी जो विश्वास दिलाय, संगमनेरकर हे नाही म्हटले, संगमनेरकरांचं म्हणणं एवढंच आहे का जी विकासाचा रथ सुरू झालाय या विकासाच्या रथामध्ये आम्ही सगळे येतो, परंतु यामध्ये नगरपालिका सुद्धा भाऊ तुम्हाला ताब्यात घ्यावा लागेल आणि त्यासाठी कार्यकर्त्यांचा, नेत्यांचा, सगळ्यांचा आग्रह खातीर माझ्या कुटुंबातील उमेदवारी मला नाईलाजाने करावं लागेल.
नाईलाजाने करावी लागली हे तुम्ही म्हणताय, पण तुम्हाला हा विकासाचा रथ ओढताना हा अपप्रचार होईल असं याची भीती नाही वाटली? कारण की समोरनं हा आरोप होणारच आहे की तुमच्यावरती तुम्ही घरात उमेदवारी दिली, तुम्ही कितीही त्याचे उत्तर दिलीत तरी समोरून म्हणणार आहे पण तुझ्या घरातलाच माणूस आहे ना.
समोरच्याला लोक किती गांभीर्याने घेताय संगमनेरकर हे महाराष्ट्राने पाहिलंय. फक्त मुंबईत जाऊन काँग्रेसचे नेते म्हणून मिरवायचं आणि स्वतःच्या शहरामध्ये काँग्रेसचा पंजा गायब करलाय तुम्ही, तुम्हाला त्याच्यावर उभं राहता नाही आलं. तेव्हा संगमनेरकरांनी यांना गांभीर्याने घेत नाही, त्यामुळे हे काय टीका करतील, हे काय टिप्पणी करतील, मी याच्याकडे लक्ष नाही देणार. माझं लक्ष फक्त संगमनेरचं विजन, संगमनेरचा विकास आणि हा विकास करताना मला आज नाईलाजानी राजकारणामध्ये काही गोष्टी तुमच्या मनाविरुद्ध होत असतात, पण त्या स्वीकारावं लागतात आणि त्या स्वीकारून पुढे जावं लागतं.
पण संगमनेरमध्ये फिरताना किंवा सामान्य माणसाशी बोलताना, आता आपण संगमनेरचा विषय, कारण हा स्थानिक निवडणूक आहे, स्थानिक विषय आहे, संगमनेरमध्ये फिरताना लोकांच्या भरपूर मागण्या पण आहेत, अडचणी पण आहेत की कचरा वेळेवर उचलला जात नाही, कचऱ्याचा प्रश्न खूप आहे. जसं तुम्ही पाण्याचा प्रश्न सांगितला, पाण्याबद्दल पण लोक फार म्हणतात, कारण हा त्यांचा जेन्युअन घरचा प्रश्न आहे तो.
मुलं खूप आहेत, विद्यार्थी वर्ग खूप आहे, तरुण वर्ग खूप आहे. तुम्ही स्वतः तरुणांचं प्रतिनिधित्व करता, तरुणांचे प्रश्न पण खूप आहेत. तुमची जी युती आहे, तुम्ही जे 30 नगरसेवकांचं जे काही विजन बघताय किंवा जे निवडून येणाऱ्यांचं विजन बघताय, याच्यामध्ये तुम्ही या प्रश्नाबाबत काय काय मार्ग काढता?
नाही, निश्चितच कचऱ्याच्या बाबतीतला हा प्रश्न एक निर्माण केला गेलेला प्रश्न होता. म्हणजे ज्यावेळेस तालुक्याचा आमदार बदलला तर आमदार बदलल्यानंतर ठेकेदार तर तेच आहे ना, ठेकेदार यांचेच लाभार्थी आहेत ना. या ठेकेदारांनी आमदार बदलल्यामुळं कचरा उचलणं बंद केलं, पाण्याचं सोडण्याचा कार्यक्रम बंद केला. मग त्यावेळेस जसं जसं मला लोकांकडून फीडबॅक येत गेले, कार्यकर्त्यांकडून येत गेले, मी तशा सूचना देऊन कचऱ्याच्या बाबतीत सुद्धा झाला हा प्रकार मी नाकारीत नाही, पण हा राजकीय द्वेषातून केला गेला. फक्त एक दाखवायचं होतं, 40 वर्ष संगमनेरमध्ये चांगलं चालू होतं, आमदार बदलला तर कचरा उचलायचे बंद झाले, पाणी यायचं बंद झालं. पण हे आमदारामुळे नाही झालं, तुम्ही राजकीय द्वेषातून मतदारांनी तुम्हाला मतदान नाही दिलं म्हणून तुम्ही तो राग व्यक्त करण्याचा प्रयत्न केला. पण ज्यावेळेस आम्हाला कळालं, आम्ही त्याच्यातून सुद्धा यशस्वीपणे पुढे आलो. आज शहरामध्ये तरुणांची संख्या मोठी आहे, त्यांना उद्योगासाठी जे काही सहकार्य लागतं, मदत लागते, हे माझ्या माध्यमातून महायुती सरकारच्या माध्यमातून देण्याचा आमचा प्रयत्न आहे, संकल्प आहे. लाडक्या बहिणी सुद्धा आज आमच्या मोठ्या स्वरूपात आहेत. लाडक्या बहिणी सुद्धा मी स्वतः आमदार झाल्यानंतर जिथं भाजी मार्केट भरतं स्वतः मी सकाळी गेलोय. आजपर्यंत नगरपालिकेच्या इतिहासात आमदार झाल्यानंतर जनता दरबार घेणारा पहिला आमदार मी. मी जनता दरबार घेऊन जागेवरती प्रश्न लोकांना, मला माहित नाही, मी माझं सांगतो.
थोरात साहेब जनता दरबार पण नाही घ्यायचं, तेव्हा तर तुम्ही नागरिक होता.
नाही, नागरिक होतो पण म्हणून मी सांगतो ना का पहिला आमदार मी आहे का मी जनता दरबार नगरपालिकेत घेतला. मी लोकांना फेस करायला कधीच घाबरत नाही, लोकांचे प्रश्न समजून घ्यायला मला कधीच कमीपणा वाटत नाही, कारण आपणही ते स्वीकारले आणि लोकांमध्ये राहण्याचा जो आनंद असतो तो आनंद वेगळा असतो. जे आशीर्वाद मिळतात, आज फिरताना जे आशीर्वाद मिळतात हे आशीर्वादच माझ्यासाठी ऊर्जा देत राहतात. आणि जे निवडणुकी संदर्भात माझे जे 30 उमेदवार दिले, या 30 उमेदवारांमध्ये कुणीतरी रिक्षा चालक आहे, कुणीतरी MPSC pass असलेली आमची भगिनी आहे, एकदम सामान्य कुटुंबातील उमेदवार देऊन मी पुढे आलोय. आणि हा जो पॅटर्न आहे हा पॅटर्न फक्त एकच आहे, केंद्रात सरकार आपलं, राज्यात आपलं, नगर विकास खातं आदरणीय शिंदे साहेबांकडे आहे. त्यामुळे नगरपालिकेचा इतके वर्ष त्यांच्या ताब्यात असताना नगरपालिकेची हद्दवाढ सुद्धा झालेली नाही. आज नगरपालिकेचा श्वास गुदमरलाय, श्वास कोंडला गेलाय, हा श्वास मोकळा करावा लागेल.
पण तुम्हाला तुम्ही आता म्हणताय की घराणेशाही विरुद्ध तुम्ही लढा देताय, घराणेशाही विरुद्ध तुम्ही बोलताय, एवढं सगळं होऊन सुद्धा, तुम्ही आमदार होऊन सुद्धा तरीही तुमच्यावरती आरोप होत आहेत. या घराणेशाहीच्या तुम्हाला एक प्रकारे कंटाळा येत नाही का की म्हणजे एवढं सगळं मी करत असताना सुद्धा माझ्यावरती आरोपच केले जातात? घराणेशाही म्हणजे मला एक आमदार म्हणून नाही, एक व्यक्ती म्हणून तुम्हाला हा प्रश्न विचारायचा आहे की तुम्ही पण एक मतदार आहात, तुम्हाला असं वाटतं महाराष्ट्राच्या राजकारणातलं हे घराणेशाही प्रस्थ हे बंद झालं पाहिजे असं तुम्हाला वाटतं?
निश्चित त्याबाबत सगळ्यांनी विचार केला पाहिजे, परंतु ज्या त्या वेळेची परिस्थिती या त्या प्रत्येक कुटुंबाला तसं करायला भाग पाडत असेल असं मला वाटतं.
आज सामान्य जनतेने तर स्वीकारलं आम्हाला, सामान्य जनतेने तर स्वागत केलं आमचं. फक्त त्रास कोणाला झाला का यांना वाटलं होतं का आपली निवडणूक एकदम आम्ही राजकारणाच्या स्ट्रॅटेजीनुसार पुढे चाललो होतो. शेवटच्या दिवशी जो बुमरँग झाला, जी पॉलिसी बदलली, त्या पॉलिसीमुळं यांचा जो विश्वास होता मोठ्या मताधिक्यात निवडून येण्याचा किंवा नगरपालिकेचं स्वप्न बघण्याचा, तर त्याला कुठंतरी एक खीळ बसली. त्यामुळे त्यांच्याकडून टीका झाली, त्यांच्या पगारी लोकांकडून ती टीका चालू आहे. त्यांनी जे ठेवले सोशल मीडियावरती 200-300 लोक माझ्या विरोधात सकाळ दुपार संध्याकाळ, हेच मी तुम्हाला सांगतो का संगमनेरकर जनतेला हे निश्चित आवडत नाही. त्यामुळं मला कुठेही त्रास झाला नाही. मी आज फिरतोय, मी 4 प्रभाग करून आज 5वा प्रभाग केला, म्हणजे दररोज 2 प्रभाग घेतोय मी. आज माझा 5वा प्रभाग सकाळी होता. कुठंच मला एका सुद्धा मतदारांनी, एका सुद्धा व्यक्तींनी असा प्रश्न विचारला नाही किंवा मला प्रत्युत्तर केलं नाही किंवा माझ्याशी आर्ग्युमेंट केलं नाही. त्यांनी स्वागत केलं, त्यांनी एकच सांगितलं, भाऊ वरती झालं ते खाली दुसरं कोणाकडून झालं नसतं, हे तुमच्याकडून तुम्ही आल्यामुळे. याच्यात 2 गोष्टी आल्या, माझ्या परिवारातून आल्यामुळं, हा परिवार माझाच आहे सगळा, पण माझ्या परिवारातून आल्यामुळं जी काही परिस्थिती समोरच्यांसाठी फायदेशीर असती, गडबाजी होती, थोडा विषय होत असतो, कार्यकर्ते नाराजी राजी असती, ही उमेदवारी आल्यामुळे कुठं कोणाची राहिली नाही. त्यामुळे सर्व उत्स्फूर्तपणे आज बाहेर पडलेत. जे उमेदवार आहेत ते स्वतः फिरताय, माझी पत्नी दुसऱ्या प्रभागात फिरती, मी दुसऱ्या प्रभागात फिरतो. माझ्याकडे काय, ही मायबाप जनता सोडून माझ्याकडे काहीच नाही. यांच्याकडे सगळंच अलबेले, माझ्याकडे ती आणि हाच परिवार माझा आहे. तेव्हा उद्या जरी दुसरा कोणी आला असता तरी तो माझ्याच परिवारातला उमेदवार होता म्हणून पुढे मी गेलो असतो.
पण सामान्य कार्यकर्ता ते आमदार आणि समोर डोंगरा एवढं मोठं प्रस्थ, ज्यांच्याकडे 40-40 वर्ष सत्ता होती, ज्यांच्याकडे अजूनही काही गोष्टी आहेत, म्हणजे बँका असतील, स्थानिक संस्था असतील, काही कारखाने असतील, या सगळ्या गोष्टीचं एक आमदार म्हणून किती अलर्ट राहावं लागतो तुम्हाला? या सगळ्या घराणेशाही विरुद्ध लढायचं असेल तर पदोपदी अलर्ट राहावं लागतं का निश्चिंत नसता तुम्ही?
नाही, मी सकाळी निघाल्यानंतर मी जनतेमध्ये जो जातो, रात्री माझा येण्याचा टायमिंग नसतो. तर मी अजिबात समोरच्यांचा विचारच केला नाही, करतच नाही. मी त्याच्यामध्ये माझी एनर्जी व्हायला घालत नाही, माझा वेळ व्हायला घालत नाही. मी फक्त जनतेमध्ये जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी, जनतेच्या अडीअडचणी सोडवण्यासाठी मी पुढे निघतो. त्यामुळं त्यांच्याकडे एवढ्या संस्था आहे, एवढे कर्मचारी आहे सगळे, तरी मी आमदार झालो. कारण या जनतेने ठरवल्यानंतर काही बी होऊ शकतं आणि ते एक उदाहरण आम्ही दाखवून दिलं. त्यामुळं 100% मी एकदम निश्चित असतो, कारण जनतेत गेल्यानंतर जी मला ऊर्जा मिळती, जे आशीर्वाद घेतोय मी, आज लोक मला सांगता का आजपर्यंत आमदार आम्ही जवळून पाहिला नव्हता, अनुभवला नव्हता, बघितला नव्हता. आज मला प्रत्येकजण माझ्या गळ्यात हात घालतोय. मला आमदार म्हणून मी नाही, मी कार्यकर्ता म्हणून पब्लिकमध्ये असतो, जनतेमध्ये असतो. त्यामुळे मला कधीच काल आमदार होतो आज आहे नव्हतो, काल आमदार नव्हतो आज आहे, उद्या असेल नसेल, पण जनतेबरोबर मी माझी नाळ ही नेहमी ठेवणार, त्या दृष्टीने काम करतो. मला विश्वास आहे ज्यावेळेस तुम्ही जनतेबरोबर राहता त्यावेळेस मोठा समोरचा किती असलं, किती त्याच्याकडे संस्था राहू, संस्थानिक राहू, त्याला लोक योग्य उत्तर देत असतात.
शेवटचे 2-3 प्रश्न विचारतो छोटे, तुमचा जास्त वेळ घेत नाही.
पण आता कसं की म्हणजे तुम्ही शिंदे साहेबांसोबत असता, तुम्ही आता फार लाडके पण झालेले आहात शिंदे साहेबांचे. आता काय असं झालंय का शिवसेनेमध्ये की दाढी ही असलीच पाहिजे, असं काही नियम झालेला आहे का, क्रमप्राप्त झालेला आहे का? आणि शिंदे साहेब काय सांगतात तुम्हाला? आता या निवडणुकीविषयी पण तुमची चर्चा झाली असेल, काही टिप्स दिल्या आहेत, काही सांगितलंय? कारण की अशा राजकारणांनी असं राजकारण त्यांनी फार जवळून बघितलेलं आहे. ते सुद्धा रिक्षाचालक ते इतके इथपर्यंत आलेले आहेत. इतक्या मोठ्या लोकांशी लढताना तुम्हाला थोडंफार तरी टिप्स त्यांनी दिल्याच असतील, काही काही शेअर करू शकता?
पहिला आपल्या दाढीच्या मुद्द्यावर होतो. मी दाढी खूप वर्षापासून माझी दाढी, पण आता काहीतरी नियतीचं असतं म्हणा, ते जुळून येतं सगळं. मी भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता म्हणून काम करत होतो, शिवसेनेचा आमदार झालोय. आणि हे काम करताना शिंदे साहेबांचा प्रचंड कामाचा आवाका, शिंदे साहेबांकडे असलेली कामाची पद्धत हे कुठंतरी मी वेळोवेळी, मी दर मंगळवारी शिंदे साहेबांकडे असतो. मुंबईला आल्यानंतर दर मंगळवारी शिंदे साहेबांना भेटतो, माझ्या काही ना काही प्रश्न घेऊन जातो. माझ्या एवढा आतापर्यंत कुठलाच आमदार म्हणजे जिल्ह्यातील म्हणेल मी का फॉलोअपला कमी पडत नाही.
म्हणजे अमोल आला म्हणजे आता काहीतरी घेऊन आला.
काहीतरी घेऊन आला. आणि साहेबांनी ज्या पद्धतीने शून्यातून मोठमोठ्या प्रस्थापितांविरुद्ध संघर्षातून साहेब पुढे आले, त्यामुळे साहेबांना माझ्यासारख्या कार्यकर्त्याची जाणीव आहे. म्हणजे साहेब सगळ्यांचीच जाणीव ठेवतात, पण माझ्यासारख्या कार्यकर्त्याची जाणीव ठेवून साहेबांनी खूप मला जीव लावता. माझ्या आयुष्यात मला राजकारणामध्ये दोन व्यक्ती मला भेटले, एक आदरणीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील आणि आदरणीय एकनाथराव शिंदे साहेब. ह्या व्यक्तींनी माझ्या आयुष्य बदलून टाकले. त्यामुळं मी यांच्या पावलावर पाऊल ठेवून, विखे पाटील सुद्धा काम करताना जागेवर काम करता, उद्या ये परवा ये हा पद्धत नाही, ती पद्धत घेतली. आणि निवडणुकीच्या बाबतीत तर शिंदे साहेबांची एकच भूमिका असती, निवडणुका येतील निवडणुका जातील, पण कार्यकर्त्यांचा सन्मान ठेवा, कार्यकर्त्यांमध्ये राहा, कार्यकर्त्यांना पुढे घेऊन चला, कार्यकर्त्यांच्या छोट्या मोठ्या अडचणी असतात त्या सोडवत चला. आणि त्याचाच एक यशस्वी म्हणून तुम्ही संगमनेरात आज बघितल्यानंतर कुठंच ठराविक लोक माझ्या विरोधात बोलतील, ते पण त्यांच्या विचारांनी प्रभावित आहेत, त्यांच्याकडे आस्था म्हणून नाईलाजानी, पण एक मोठा वर्ग हा संगमनेरमध्ये आम्ही आमच्या मागं करण्यात यशस्वी ठरलोय. शिंदे साहेबांच्या निवडणुकीच्या बाबतीत साहेबांनी सांगितलंय विकासासाठी पुढे जायचंय, विकास हा अजेंडा घेऊन पुढे चला, टीका टिपण्या करायच्या नाही, पुढे चालायचं. पण कधी कधी माझा नाईलाज होतो, समोरच्यानी मला उकसवल्यावर मला तर बोलावं लागेल, मी नाही बोललो तर परत वेगळा अर्थ काढला जातो, तुमच्याकडून नाही काढला जाणार, जनतेकडून नाही काढला जाणार, पण त्यांनीच अर्थ काढायचा. मग ते आता झालंय आमचं पॅचअप झालं, आमचं मिटलं, याचं मिटलं, त्याचं मिटलं, आमचं वरती प्रवेश ठरला, आमचा खालती प्रवेश ठरला, या एक अफवा पसरवून मतदारांना संभ्रमित करण्याचा कार्यक्रम इथं केला जाण्याचा प्रयत्न त्यांच्याकडून होत असतो. त्यामुळे शिंदे साहेबांनी सांगितलं, अमोल विकासाचं मॉडेल पुढे घेऊन चल. आजही साहेब कधी फोन केला तर फोनवरती बोलणं होतं. साहेबांनी मला भरभरून निधी दिलाय, म्हणजे पहिला निधी संगमनेर नगरपालिकेला सगळ्या नवीन आमदारांना देताना पहिला निधी संगमनेरला दिलाय.
मग सुरुवात माझ्यापासून केली. त्यामुळं प्रत्येक ठिकाणी असेल, मी कुठलं सांगितलं दुसऱ्या विभागाचं काम तरी साहेब स्वतः पर्सनली फोन लावून लगेच ते काम मार्गी लावता.
आता शेवटचा प्रश्न की 3 तारखेला आता खरं म्हणजे खरं चित्र समोर येणार आहे, पण तुम्ही तर काहीतरी प्रेडिक्ट केलं असेल ना, कारण गणित निवडणुकीचं तुम्ही पण मांडता. 30 नगरसेवक, तुमचा आकडा काय आहे?
महायुतीचे जेवढे सर्व उमेदवार आम्ही उभे केलेत हे मोठ्या मताधिक्याने विजय होतील. कारण आमच्याकडं
म्हणजे तुमचं 30-0 म्हणणं आहे.
ती शून्यच, 30 शून्य नाही, 31 म्हणावं लागेल. नगराध्यक्ष सुद्धा, नगराध्यक्ष सह 30.
हा, ओके.
मी बाकीच्यांसारखं विजन स्वतःचं लादीत नाही, मी जनतेचं विजन घेतो. मी QR कोडच्या माध्यमातून गोळा नाही करीत, मी जनतेत जातो, स्वतः जातो, मी भेटतो, सांगा तुमची अडचण काय, मी नोट करतो, मी थांबून जागेवरती विषय समजून घेतो. आणि हे समजून घेण्याच्या पद्धतीमुळं मला हा विश्वास आहे, संगमनेर नगरपालिकेवरती निश्चितच महायुतीचा भगवा झेंडा फडकेल. आणि संगमनेरकर ना माहिती, संगमनेरकरांना इथं एक वेळ ग्रामीण भागातलं मतदान थोडं वेगळं असतं, पण शहरातलं मतदान हे खूप जागरूक असतं. आणि जागरूक मतदाराला माहिती आहे का मोदी साहेब आहे, राज्यात सरकार आहे, आमदार संगमनेरचा आहे, मग यांना नाही दिलं तर उद्या विकासाला कुठेतरी खीळ लागू शकते. ही खीळ लागू नये यासाठी नगरविकास खातं शिंदे साहेबांकडे कितीतरी इथले आरक्षणाचे विषय आहेत, बाकीचे विषय आहेत, हे आम्ही हात घातलेले आहेत, हे बऱ्यापैकी आज पुढे आलेत. आणि शिंदे साहेबांच्या माध्यमातून न झाले म्हणजे इथं संगमनेरमध्ये शास्तीसारखा विषय होता, मग शास्तीवरती सुद्धा व्याज आजपर्यंत नगरपालिकेला कुठल्याच नाही यांच्या कार्यकाळात ठराव घेऊन यांनी सुरू केलेलं आहे. त्यामुळे या सगळ्या गोष्टींची जनतेला जाण असल्यामुळं मी या कॉन्फिडन्सनी, या विश्वासाने बोलतो. विधानसभेच्या निवडणुकीआधी सुद्धा मी विश्वास दिला होता, त्यावेळेस बऱ्याच जणांना त्यावेळेस असं मजाक वाटला होता का या माणसाच्या डोक्यात हवा गेली, पण मी माझ्या डोक्यात हवा नव्हती गेली, मी जनतेमध्ये होतो आणि जनतेचं प्रेम पाहत होतो, जनतेचे आशीर्वाद घेत होतो. आणि आजही मी वर्षभरापासून जनतेतच आहे, जनतेचेच आशीर्वाद घेतो, जनतेचंच प्रेम घेतो. त्या विश्वासावर मी तुम्हाला सांगतो का संगमनेरकर जनता विकासासाठी निश्चित आमच्या बरोबर राहील.
तर हे होते amol khatal. तुम्ही ऐकलंच सगळं गोष्टी की त्यांनी जो विश्वास दाखवलाय की संगमनेरकरांचा त्यांच्यावरती विश्वास आहे, त्यांच्या कामावरती विश्वास आहे. घराणेशाही नको, घराणेशाही जे काही दडपशाही करतीये, जे काही त्यांच्या विरोधात त्यांनी आरोपाची राळ उडवली आहे की त्यांच्यावरती आरोप केले जात आहेत, मात्र 3 तारखेला संगमनेर नगर परिषदेमध्ये 30 नगरसेवक आणि 1 नगराध्यक्ष सुद्धा त्यांचाच निवडून येईल, महायुतीचाच निवडून येईल असा विश्वास amol khatal यांनी व्यक्त केलाय. कॅमेरामन सिद्धेशसह मी अजय परसुरे, Mumbai Tak साठी संगमनेरहून.